नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. येरवड्यातील छत्रपती संभाजी महाराज उड्डाण पुलावर दमदाटी करून मारहाण करून लुटणाऱ्या टोळीला येरवडा पोलिसांनी जेरबंद केले आहे. आकाश बावरी, सोनूसिंग बावरी, जोगिंदर बावरी, विनयसिंग बावरी अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. येरवड्यातील छत्रपती संभाजी महाराज उड्डाण पुलावर एकाला दमदाटी तसेच मारहाण करून त्यांच्या गळ्यातील 25 ग्रॅम सोन्याची चैन, 5 ग्रॅम सोन्याची अंगठी असा ऐवज चोरून नेला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस अंमलदार अक्षय शिंदे आणि जायभाय यांना त्यांच्या बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की या गुन्ह्यातील आरोपी अशोकनगर येथील पाण्याच्या टाकीजवळ थांबले असून ते दुसऱ्या जिल्ह्यात पळून जाण्याच्या तयारीत आहेत. ही माहिती मिळाल्याने तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रदीप सुर्वे, पोलीस अंमलदार कांबळे, सुतार, सोगे यांनी सापळा रचून चौघांना पकडले. पोलीस उपनिरीक्षक नंदकुमार केकाण तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.